नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? गणेश उत्सव चालू आहे, सगळीकडे सर्वांच्या घरामध्ये आनंदी वातावरण आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि आपल्या गणपती बाप्पाला त्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आपण गणपतीच्या पिरियडमध्ये गणेश उत्सवामध्ये करायच्या काही जे उपाय आहेत ते उपाय मी आपणासाठी सांगणार आहे. जर आपली खूप दिवसापासूनची इच्छा असेल ती <coughs> पूर्ण होत नसेल तर आपण काय करायचं आहे, दोन म्हणजे एक जोडी लवंगा घ्यायच्या आहे, फुलासहित अखंड लवंगा घ्यायच्या आहे आणि त्या लवंगा आपल्याला अशा हातामध्ये धरून बाप्पासमोर धरून आपल्याला आपली इच्छा बोलायची आहे की बाप्पा माझी अशी अशी इच्छा आहे ती पूर्ण करा आणि त्या लवंगा ज्या आहे बाप्पाच्या चरणी आपल्याला अर्पण करायच्या आहे. तर याने काय होईल तर आपली जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे की कर्जमुक्ती, ज्यांचा मंगळ खराब आहे त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा उपाय आहे. ज्यांनी बाप्पाचं आगमन ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये झालं आहे त्यांनी बाप्पाला सतत 5 दिवस, 7 दिवस किंवा 3 दिवस गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि तो गूळ अर्पण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो आपण आपल्या घरामध्ये आणून आपल्या खाण्यामध्ये वापरायचा आहे. याने काय होईल तर ज्यांचा मंगळ खराब आहे तो मंगळ काय होईल तर त्यांना त्याचा त्रास होणार नाही. आपण हा उपाय पण करू शकता. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये समजा तुमच्या मुलांना म्हणा किंवा तुम्हाला स्वतः शिक्षण, नोकरी याविषयी जर काही अडचण येत असेल तर काय करायचं आहे, हा उपायही आपण 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस करू शकतो. तर काय करायचं आहे, 31 हिरवे मूग घ्यायचे आहे आणि ते हिरवे मूग हातामध्ये धरून आपली इच्छा बोलायची आहे किंवा आपल्या येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या बाप्पाला सांगायच्या आहे आणि ते 31 हिरवे मूग आपल्याला बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे आता हा जो उपाय आहे तो दुर्वांचा आहे. आता दुर्वा आपल्या सगळ्यांना माहीत आहे, दुर्वा आणताना आपण 3 पानांची एक दुर्वा आणत असतो. तर अशा 21 जुड्या म्हणजे 3 पानांची एक दुर्वा, अशा 21 दुर्वांची एक जुडी आणि आपल्याला अशा 21 जुड्यांची माळ तयार करायची आहे. तर 21 जुड्या आणायच्या आहेत आणि त्या दुर्वा गणपती बाप्पा समोर ठेवायच्या आहेत. आता समोर ठेवल्यानंतर काय करायचं आहे, त्या ज्या दुर्वा आहेत त्या आपल्याला हातात घ्यायच्या आहे आणि त्या अशा धरायच्या आहे, म्हणजे त्यांचे जे शेंडे आहे ते आपल्याकडे करायचे आणि हे जे हे समोर करायचं. तर अशा दुर्वा धरून आपल्याला काय करायचं आहे, तर ऋणमुक्ती गणेश स्तोत्रम याचा पाठ आपल्याला करायचा आहे. आता 21 जुड्या आपल्याकडे आहे, तर मग एक एक दुर्वा हातात घेऊन आपल्याला एक एक पाठ करायचा आहे आणि ती जुडी जी आहे ती गणपती बाप्पाच्या इथं चरणाजवळ ठेवायची. असं करत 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 आपल्याला 21 पाठ करायचे आहे आणि 21 पाठ झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्याची एक 21 दुर्वांच्या जुड्यांची एक माळ करायची आहे आणि ती माळ जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. असं आपल्याला 3 दिवस करायचं आहे. तर ही खूप खूप म्हणजे खूप अतिशय उच्च कोटीची प्रभावी सेवा आहे, तर नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा एकदा गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.